हवा नाही तर वारा बाहेर फेकतोय आणि त्याच्यामुळे त्या प्रेशरमुळे तो वारा एक छोट्याशा गॅपमधून जातोय आणि त्याच्यामुळे व्हायब्रेशन्स तयार होत आहेत आणि त्याच्यामुळे हा आवाज येतोय. तर हाच आवाज मी फक्त लिक्विड नायट्रोजन वापरून काढून दाखवणार आहे.
बाळा येते ना.
तर हा लिक्विड नायट्रोजन मी या कॉनिकल फ्लास्कमध्ये घालत आहे थोडं, आणि या कॉनिकल फ्लास्कला मी या हॉर्नने बंद करणार आहे. मी वारा याच्यात बाहेर आतमध्ये फेकतच नाहीये. ठीक आहे, एकदम जोरात तो वाजत आहे, जेवढा मी पण नाही वाजवला तेवढ्या जोर जोरात तो तो ओरडत आहे मदतीसाठी. असं वाटतंय की तो मदतीसाठी ओरडत आहे की मला याच्यातून बाहेर काढा. थांबला, ते ताकद संपली वाटतं. ओके, तर आता हा हॉर्न वाजला कारण याच्यात मी लिक्विड नायट्रोजन टाकलं होतं आणि त्याचा जो प्रेशर हवा होती, नंतर तो गॅस होता नायट्रोजन, तो एवढा जास्त होता की तो प्रेशर या हॉर्न मधून बाहेर पडायला लागला आणि त्याच्यामुळे तो आवाज निर्माण झाला. आणि याच्यावर पण तुम्ही पाहू शकता, थोडा वेळ मी ठेवला तरी पण हा आईस फॉर्म झालेला आहे या कॉनिकल फ्लास्कच्या सभोवताली. टाकणार आहे आणि हा लगेच बंद करणार आहे. आणि थोडं लिक्विड नायट्रोजन आपण याच्यात घालू. तर थोड्या वेळाने तो फिरायला लागेल. तुम्ही पाहू शकता जो प्रेशर आहे तो फक्त त्या पाईपमधून बाहेर येत आहे आणि त्याच्यामुळे त्याची जी स्पीड आहे, आणि थोडं लिक्विड नायट्रोजन आपण वापरू. नॉर्मल खरा आहे, प्लॅस्टिकचा असं काही नाहीये. ठीक आहे, हा खरा गुलाब आहे, हा तू पकड. आणि काय करायचंय तुला, या रोजला या लिक्विड नायट्रोजन मध्ये डिप करायचंय. ठीक आहे, कळलं? थोडा वेळ ठेवायचा आहे डिप करून, पकडून ठेव, प्रेस करू नको, प्रेस करू नको, नॉर्मल वरच ठेव.
त्याने काय केलं आहे, तो रोज आहे नाही ते गुलाब आहे ते फक्त लिक्विड नायट्रोजन नायट्रोजन मध्ये डिप करून ठेवलेलं आहे. आता हे रोज आपण लिक्विड नायट्रोजन मधून बाहेर काढलेले. आता तुम्हाला दिसायला नॉर्मल रोज दिसेल, पण मी जेव्हा याला क्रश करेल हे पापडासारखं क्रश होऊन, तुम्हाला आवाज येतोय? आवाज कसा येतोय की मी एका कुठल्या पापडाला नाही तर कुठल्या प्लॅस्टिकच्या पदार्थाला क्रश हे कर क्रश करायला असा आवाज येतोय. आणि ह्या त्या सगळ्या पापड्या ज्या आहेत नाही तर जे पेटल्स आहेत त्या एकदम घट्ट झाल्या आहेत, आईस झालेल्या आहेत आणि याच्यामुळे हे एकदम क्रश, मी एकदा पकडलं तर याला हे जे पेटल्स आहेत ते क्रश झालेले आहेत. परत एकदा डिप कर, डिप कर, टाकून दे. आता हा गजरा मी लिक्विड नायट्रोजन मध्ये टाकतोय आणि थोड्या वेळाने तो गजरा मी बाहेर काढणार आहे आणि पाहूया त्या गजराची काय हाय हालत झाली असेल. आणि या गजरा जर क्रश कर, क्रश कर, आवाज येतोय सगळ्यांना? तर अशा प्रकारे हा जो गजरा आहे तो एकदम त्याचा पावडर झालेली असे म्हणू शकता. आणि हा हे जे प्रोसेस आहे हे आपण पावडर कुठल्याही गोष्टीची आपल्याला पावडर बनवायची असेल, फ्लावर असू दे, पेटल्स असू दे, नाही तर कुठली ऑर्गॅनिक वस्तू असू दे. Thank you. बस. हो.
थोडंसं मध्ये दोन मिनिटापुरतं थांबव.